Palghar च्या विक्रमगडमध्ये साखरा आश्रमशाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीची प्रकृती अचानक खालावली आणि तिचा मृत्यू झालाय. कौशल्या कुशा भरसट असं या बारा वर्षाच्या मुलीला तब्येत बिघडल्यानंतर रुग्णालयात दाखल करण्यासाठी नेत असताना तिचा मृत्यू झाला. कालपासून कौशल्याला ताप आणि उलट्यांचा त्रास होत होता, परंतु तपासण्या न करताच शिक्षकांनी तिला वसतिगृहात नेलं. तसंच तिच्या पालकांना कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही, त्यामुळे शाळा प्रशासनावर टीका होतीये. Palghar जिल्ह्यात कुपोषणाचा मुद्दा गाजत असताना या विद्यार्थिनीच्या मृत्यूनं आदिवासी विभागावर रोष व्यक्त होतोय.
आमचीच मैत्रीण ती कौशल्या, ती आमच्याचसोबत राहायची. तिला काल काल तिला काल दवाखान्यात नेऊन आणलं. डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, गोळ्या औषधे दिली. घेऊन त्यांना सांगितलं घेऊन जा शाळेत. आम्ही घेऊन शाळेत आले शिक्षक आमचे, आणले आणि ते गोळ्या औषधे दिली. संध्याकाळी गोळ्या औषधे दिली आणि झोपली ती. तिने एक उलटी पण केली. तिला आम्ही गाडीवर बसून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तोपर्यंत ती चांगली होती.